सियावर रामचंद्र की जय. श्रृंगवेरपुरामध्ये सीमारेषेवर आलेल्या भरताला सैन्यासह बघून निषाद राजाच्या मनामध्ये संदेह उत्पन्न झालाय. हा भरत एवढं सैन्य घेऊन निघालाय, आपल्या बंधूला धोका पोचवायला तर नाही, तिकडेच वनात रामचंद्राला संपविण्याचा दुष्टविचार तर घेऊन मनात नाही ना आला. बघा, असा विचार पुढे अनेकांच्या मनामध्ये येतोय. भरताच्या विषयीचा संदेह किती आहे बघा. असाच विचार निषाद राजाच्या मनामध्ये येतोय, असाच पुढे आणखी एकाच्या मनामध्ये येतोय, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्या पुढे चित्रकूट पर्वतावर गेल्यानंतर सुद्धा अजून एकाच्या मनामध्ये असाच विचार येतोय. पुढे कथेच्या ओघामध्ये हे तुम्हाला कळेल. आपल्या मनातल्या सर्वांग सुंदर भावाला घेऊन, समर्पित होण्याच्या वृत्तीला घेऊन भरत निघालाय खरा, पण अनेकांच्या मनामध्ये शंका येत आहेत. भरत मनातल्या मनात विचार करतोय, काय माझ्या आईमुळं माझ्यावर एवढ्या शंका लोकांच्या निर्माण होत आहेत, ही किती वाईट गोष्ट आहे ना. निषाद राजाने आपल्या भेटवस्तू दिल्यात आणि सांगितलंय, आपलं स्वागत आहे या नगरीमध्ये, शृंगवेरपुरामध्ये आपलं स्वागत आहे. फक्त माझ्या मनात एक शंका आहे, तेवढी विचारतो. आपला गंगा पार करून पुढे जाण्याचा हेतू काय आहे? रामचंद्रांच्या विषयी काही वाईट विचार तर आपल्या मनात येत नाही ना? आणि असा विचार येणार असेल तर या एवढ्या वाक्यावरच भरतानं खूप खेद व्यक्त केलाय. तो म्हणाला, असा विचार तरी आपल्या मनात कसा आला? असा क्षणभरही विचार माझ्या मनामध्ये येणं शक्य नाही. मी रामचंद्रांना त्यांचं राज्य देता यावं म्हणून निघालोय. मला माझ्या बंधूला भेटून माझ्या आईनं केलेल्या कुकर्माची क्षमा मागायची आहे आणि तेच या राज्याचे स्वामी आहेत, त्यांनीच हे राज्य स्वीकारावं हे त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे. गुहच्या मनामध्ये या सगळ्या भावनांनी खूप आनंद व्यक्त होतोय आणि तो म्हणतोय की मग आता मी तुम्हाला सगळी मदत करायला तयार आहे. आणि एवढंच नाही सांगत, तो म्हणतोय की मला खरं तर रामचंद्रांच्या विषयीचा अपार श्रद्धाभाव मनामध्ये येतोय की काय काय भाव प्राप्त केले. भरता, मला क्षमा कर, मी तुझ्याविषयीचा असा वाईट विचार केला, मी रामचंद्रांचा स्नेही आहे म्हणून असा वाईट विचार केला. रामचंद्रांचा स्नेही असणं हे लक्षात घ्या काय ते.
केवळ निषाद राजा मित्र म्हणवल्या गेलाय असं नाहीये, रामचंद्रांच्या सोबत अध्ययन करण्यासाठी, विद्या प्राप्ती करण्यासाठी निषाद राजा सोबत होता. लक्षात येतंय मी काय म्हणतोय ते? लक्षात येतंय निषाद राजा सोबत होता म्हणताना? निषाद असूनही गुरुकुलात क्षत्रिय पुत्रांच्या सोबत शिक्षा घेण्याचा अधिकार निषादाला होता. हे सगळं आपण ज्या बंपक पद्धतीने सांगत असतो ना की हे होतं या वर्णव्यवस्थेत याला अधिकार नव्हता त्याला अधिकार नव्हता, असं नव्हतं. निषाद राजा रामचंद्रांचा मित्र होता आणि त्याला तिथे गुरुगृही वेदाध्ययन करण्याचा अधिकार होता, म्हणून तो रामचंद्राचा मित्र होता. तो निषाद राजा सांगतोय की मला रामचंद्रांचा खरोखर आनंद वाटतोय की माझ्या मित्राला असे भाऊ मिळाले जे त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण करायला तयार आहेत. एक तो लक्ष्मण भरता, अरे काय वर्णन करू त्या लक्ष्मणाचं मी. रामचंद्र जोपर्यंत शांतपणे स्थिर सुरक्षित होणार नाहीत तोपर्यंत हा बसत सुद्धा नाही. रामचंद्र आणि सीता माता झोपल्या तर त्यांना झोपेत कुठल्याही व्यत्यय येऊ नये, सुरक्षित वाटावं यासाठी हा झोपत नाही. त्यांच्या खाण्यासाठी हा रानोमाळ फिरून अन्न गोळा करतो. मी वेगवेगळे खाद्यपदार्थ आणून दिले आणि सांगितलं रामचंद्रा हे बघा, तर रामचंद्र आणि लक्ष्मण दोघंही मला म्हणाले की मी क्षत्रिय आहे, क्षत्रियाचा घेणे हा धर्म नाही आहे, देणे हा धर्म आहे. त्यांनी ते सुद्धा स्वीकारलं नाही. आपल्या भावासाठी जागरण, उपास, मेहनत करणारा एक तो लक्ष्मण आणि दुसरा तू भरता, जो निघालाय आपल्या भावाला राज्य परत देण्यासाठी. भरताला हे ऐकून तर अजूनच वेदना होते. भरत म्हणतोय, निषाद राजा, माझा भाऊ इथेच थांबला ना, कुठे थांबला हे दाखवू शकाल? तो म्हणाला, हो, त्या सगळ्या जागा मी जपून ठेवल्यात. हे बघा, या जंगलातल्या या वृक्षाच्या खाली कुशशय्या केलेली होती, म्हणजे गवताची पाती अंथरून, गवत अंथरून शय्या केलेली होती. याच शय्येवर रामचंद्र विराजमान झालेले होते, इथे झोपलेले होते. ती गवताची ओबडधोबड शय्या बघून भरत विचार करतोय, मऊ मुलायम अंथरुणावर झोपणारा माझा बंधू राम या टोचणाऱ्या शय्येवरती कसा बरं झोपला असेल? काय ही अवस्था आली आहे? काय माझ्या आईनं केलंय की रामचंद्राला, माझ्या बंधूला या अशा वाईट शय्येवरती झोपावं लागतंय?
अहो, सीतेला सुद्धा इथेच झोपावं लागलंय. यापेक्षा वाईट अवस्था ती कोणती? कुठे पाणी पिलंय, कुठे अन्न खाल्लंय, या सगळ्या गोष्टी बघून भरत विलाप करू लागलाय आणि गुहराजाच्या खांद्यावर मस्तक ठेवून रडू लागलाय लहान लेकराप्रमाणे. त्याच्या वेदनेनी, त्याच्या दुःखाने तो इतका व्याकुळ झालाय की त्याला ही भ्रांत उरली नाही आणि भरत मूर्छित होऊन पडलेला आहे. मूर्छित होऊन सगळ्यांची चिंता वाढली आहे, कारण दुःखातिरेक इतका आहे की भरत आता शुद्धीवर येण्यासाठी प्रत्येक जण वाट बघू लागलाय. भरताच्या शुद्धीवर येण्यासाठी गुह सुद्धा प्रयत्न करतोय आणि शुद्धीवर आणून मग सांगतोय निषाद राजा की आता गंगा पार करण्यासाठी मी मदत करेलच करेल, पण तिथपर्यंत तुम्हाला मी पण घेऊन जाईल, मी पण सोबत करेल. आता संध्याकाळची वेळ होत आली आहे, सूर्य अस्ताला निघालाय आणि अस्ताला निघालेल्या सूर्यासोबत सगळ्या लोकांच्या खानपानाची व्यवस्था चाललेली आहे. सगळ्यात मोठी चिंता आहे ते पलीकडं कसं जायचं याची. आता अनेक जण प्रश्न विचारतात बघा, मी आधी सांगितलं तुम्हाला की आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं शोधावी लागणार आहेत. रामचंद्र एक नाव घेऊन गंगेतून पलीकडे गेले, भरत तर घोडे रथ सगळे माणसं घेऊन आला होता. तो चित्रकूटावर जाताना या लवाजम्याच्या सहित गेला होता. कसा बरं गेला असेल? साधा प्रश्न आहे ना. बरं, दिवस फार नाही आहेत, म्हणजे लगेच पाणी उतरलं असेल, मोकळं झालं असेल, 8-10 दिवसाचा कालावधी, काय ते राम जायला लागलेले 5 दिवस, भरताला यायला लागलेले 5 दिवस आणि इथपर्यंत पोचायला लागलेले 2-3 दिवस, सगळा मिळून 15 दिवसाचा कालावधी. या कालावधीत तिकडे जायची काय व्यवस्था केली असेल? भरतानी निषाद राजाला सांगितलं होतं, हे राजा, आता आपल्याला परत तिकडे गंगा पार करण्यासाठीची काय व्यवस्था आहे? तो म्हणतोय मी आहे ना. रामचंद्रांना ज्याने गंगा पार करण्यासाठी व्यवस्था केली होती तो निषाद राजा म्हणतोय मी आहे ना, मैं हूं ना, चिंता कसली? ते म्हणे, चिंता कसली नाहीये, पण करशील काय? त्यांनी लगेच आपल्या दूतांना पाठवलंय आणि बघता बघता वाल्मिकी रामायणात सांगितलंय की 500 नावा तिथं हजर झाल्यात. 500 नावा, काही मोठ्या छोट्या जमेल तशा नावांना तिथे हजर केलं गेलेलं आहे, सगळ्या शुभलक्षणी नावा.
आणि या नावांच्या मध्ये घोडे, रथ सगळेच बसेल याची व्यवस्था केली आहे. टप्प्या टप्प्याने एकेकाला एकेकाला गंगा पार केलं जाऊ लागलंय. आणि या सगळ्या नावांच्या मध्ये माता कौशल्या, भरत या सगळ्यांना घेऊन गंगा पार करण्याची व्यवस्था केलेली आहे. 500 नावा उपस्थित आहेत, 500 नावा. सकाळ झाली आहे आणि या सकाळी सकाळी सगळ्याच नावा निघण्याची तयारी. सगळ्यांना 500 नावांच्या मधून गंगेच्या पहिल्या तीरावर नेऊन सोडलेलं आहे. आणि पहिल्या तीरावर नेऊन सोडल्यानंतर आता वाट धरली आहे ती भरद्वाज मुनींच्या आश्रमाची, कारण तिथे गेल्याशिवाय रामचंद्र नेमके कुठे आहेत हे समजणार नाही. रामचंद्रांना समजण्यासाठी भरद्वाज मुनीच्या आश्रमात गेलं पाहिजे आणि भरद्वाज मुनीचा आश्रम कुठे आहे हे शृंगराजाला माहीत होतं, त्याला घेऊन ते पुढे निघालेत. भरद्वाज मुनीच्या आश्रमात भरताला सैन्य घेऊन जायचं नाहीये, कारण तो मुनींचा आश्रम आहे. सैन्य गेलं तर तिथल्या उद्यानातील, शेतीतील फळं, धान्य याची नासाडी होऊ शकते. सोबत नेलेले प्राणी तिथल्या गवत खाऊ शकतात, तिथल्या गोधनाला आवश्यक असलेल्या चारा खाऊ शकतात. त्यामुळं जंगलाच्या बाहेर दूर आपल्या सैन्याचा पाडाव टाकून भरत भरद्वाज मुनींच्या आश्रमाकडे निघालेला आहे. तिथे काय होत आहे, भरद्वाज मुनींच्या मनामध्ये कोणते प्रश्न आहेत ते सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.